नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज रोजी आपण महाराष्ट्रातील हवामानाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. सध्या राज्यात परतीच्या पावसाने उसंत घेतली असून उन्हाचा चटका वाढू लागला आहे. आजच्या हवामानाविषयी अधिक माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास हा सुरू झाला आहे. राज्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर हिटचा चांगला तडाखा बसत आहे आणि उकाडा देखील वाढला आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात आज हवामान कोरडे राहण्याची देखील शक्यता आहे. तर विभागानुसार हवामानाचा अंदाज लक्षात घेता कोकणामध्ये पाहूया. गेल्या काही दिवसांपासून मुंबई, ठाणे आणि पालघरसह कोकण किनारपट्टीवर सक्रिय असलेल्या पावसाने आता विश्रांती घेतलेली आहे. आज हवामान निरभ्र आणि उष्ण राहण्याची देखील शक्यता या भागामध्ये आहे. तर मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात तापमान वाढलेलं पाहायला दिसून येत आहे. दिवसभर आकाश निरभ्र राहण्याची देखील शक्यता आहे. क्वचित काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. या भागात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे, पण त्याचा जोर देखील कमी असणार आहे. तर मराठवाड्यात पाहायला गेलं तर मराठवाड्यात देखील काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. मात्र बहुतांश ठिकाणी हवामान उष्ण आणि कोरडे राहण्याची देखील शक्यता आहे. विदर्भात देखील सेम परिस्थिती पाहायला भेटणार आहे. विदर्भात देखील काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कोरडे हवामान देखील पाहायला भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांची शेतात काढणीला आलेली पिके म्हणजेच सोयाबीन असेल, काही मका असेल, बाजरी असेल तर त्यांनी ती काढून व्यवस्थित आपले झाकून येऊन ठेवायचे, कारण अवकाळी पाऊस कधी येईल त्याची काही सांगता येत नाही. ज्या भागामध्ये तुरळक पावसाची शक्यता आहे तिथे पिकांची काळजी घेणे देखील आवश्यक आहे. तर पुढील दोन तीन दिवसांचा अंदाज लक्षात घेता पुढील दोन तीन दिवसात मान्सून महाराष्ट्रातून पूर्णपणे माघार घेण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील हवामान हळूहळू कोरडे होईल आणि तापमानात देखील वाढ होणार आहे. पुढील हवामान अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या हवामान अपडेटमध्ये. व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.